नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Media वर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा पर्ण पेठेचं सुद्धा हार्दिक स्वागत.
Thank you.
हे निमित्त मात्र सिनेमाचं आहे. आता थांबायचं नाही हा सिनेमा एक मे पासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित प्रदर्शित होणार आहे आणि त्यानिमित्ताने पर्ण आता माझ्यासोबत आहे. सुरुवातच अशी करायची, सिनेमाने तुझी निवड केली की तू सिनेमाला निवडलेस?
<chuckles> अर्थातच सिनेमाने माझी निवड केली आणि शिवराज माझा चांगला मित्र आहे. आम्ही अ, नाटक सुद्धा एकत्र करतो आणि तो जेव्हा या चित्रपटाची बांधणी करत होता तर माहिती होतं की तो स्क्रिप्ट लिहितो आहे, वेगवेगळ्या प्रोड्युसर्सना वाचून दाखवतोय, पण मी त्याचा भाग आहे ह्याच्याविषयी मला काही अंदाज नव्हता आणि अगदी शूटिंग सुरू होईपर्यंत मी त्याचा भाग नव्हते सुद्धा. <chuckles> पण खूप आनंद होता, कारण का जेव्हा आपले मित्र या पद्धतीची प्रगती करतात किंवा अ, नवीन गोष्टी करून बघतात, इतक्या मोठ्या गोष्टी करून बघतात, तेव्हा खूप आनंद वाटतो. खूप अ, मेहनत करून शिवराज आणि ओंकारनी या फिल्मचं स्क्रिप्ट लिहिलेलं आहे आणि त्यांना जे हवंय, जसं हवंय तसं स्क्रिप्ट लिहिलेलं आहे आणि आता त्याचा सिनेमा झाला आहे जो प्रदर्शित होणार आहे. या सगळ्याचबद्दल अतिशय कौतुक आहे. त्यामुळे सिनेमानी मला निवडलं.
क्या बात आहे.
<chuckles>
पण मला असं इथे आवर्जून सांगावंसं वाटेल की अनेक कलाकार असे आहेत की जे चित्रपट करत करत कधीतरी नाटकासाठी वेळ काढतात, पण ही एकमेव अशी अभिनेत्री येते की नाटक करत करत ती सिनेमासाठी वेळ काढते.
हं.
<laughs> सो हे खूप कौतुकाची गोष्ट वाटते मला.
<laughs>
पण एक कलाकार म्हणून काय वाटतं या संदर्भात?
नाही, मला असं वाटतं की मी गेले अनेक वर्ष नाटक करते आहे आणि अ, नाटक करणं आता सवयीचा भाग सुद्धा आहे. त्यामुळे आत्ता सध्या चार चौघीबद्दल तू म्हणालास तर चार चौघीचे जवळपास अ, साडेतीनशे प्रयोग आम्ही केले आणि त्याच्यानंतर आत्ता मी एक लहान मुलांचं नाटक करते तो तोचान नावाचं, ज्याला यावर्षीचा अ, झीचा सर्वोत्कृष्ट प्रायोगिक नाटकाचा पुरस्कार सुद्धा मिळाला.
हम्म. वा वा, येस.
तर अ, मजा येते, कारण काय मला असं वाटतं की एस्पेशली कोविड नंतर आपल्याला लाईव्ह परफॉर्मिंग आर्ट्सविषयी सगळ्यांना जास्त आपुलकी तयार झाली आहे.
हम्म.
म्हणजे जिवंत माणसांना परफॉर्म करताना बघणं किंवा एकत्र बसून एखाद्या कलेचा अनुभव घेणं ही गोष्ट खूप अ, महत्त्वाची ठरते. त्यामुळे सध्या नाटकांना इतकी छान गर्दी होते, लोकं नाटक बघायला जातात, वेगवेगळ्या प्रकारचे परफॉर्मिंग आर्ट्स बघायला जातात, त्यामुळे नाटक करत राहावंसं वाटतं. आणि अर्थात ही दोन्ही माध्यमं खूप वेगवेगळी आहेत.
येस,
सिनेमा करायलाही खूप मज्जाच येते, पण नाटक एका बाजूला मी चालूच ठेवते आणि अर्थात जसे सिनेमे येतील तसं त्यालाही वेळ देत राहते.
निश्चितच त्याला तर वेळ दिलाच पाहिजे असं मला वाटतं, कारण तुमच्यासारखे इतके उत्कृष्ट कलाकार रंगमंचावरती आहेत, त्याच्यामुळे नवीन पिढी सुद्धा घडते, नवीन ऑडियन्स सुद्धा घडतो.
बरोबर. ॲब्सोल्युटली. आणि आता खूप तरुण लोकांना नाटकाविषयी नव्याने प्रेम अ, तयार झालंय.
येस, डेफिनेटली.
अ, मी आता नवीन एक नाटक बसवलं सुद्धा आहे, म्हणजे डिरेक्ट सुद्धा केलंय, जे हिंदी इंग्लिश भाषेत आहे आणि म्हणजे हिंदी इंग्लिश थिएटरची सुद्धा परंपरा खूप मोठी आहे.
वा वा. हम्म हम्म.
मुंबईत इतकी नाटकं सध्या होत आहेत, इतकी तरुण मुलं वेगवेगळ्या पद्धतीची नाटक नाटकं करतायत की सध्या खूप छान काळ चालू आहे नाटकांसाठी.
डेफिनेटली नाटकाला सध्या सुवर्ण काळ आहेच आहे. परंतु आता थांबायचं नाही या सिनेमामध्ये मग काय पात्र आहे, काय छटा आहेत त्याच्या?
आता थांबायचं नाही ही अ, मुंबईतली गोष्ट आहे, मराठी माणसांची गोष्ट आहे, अत्यंत प्रेरणादायी अशी गोष्ट आहे.
बर,
आपण मुंबईत जगताना सोपं नसतं, म्हणजे अवघड असतं. अगदी रेंट भरण्यापासनं ते स्वतःची एक ओळख तयार करण्यापर्यंतचा जो प्रवास असतो, छोटे प्रश्नांपासून मोठ्या प्रश्नांपर्यंतचा, तो खूप कठीण असतो. आणि याच्यासाठी सगळी माणसं आपण झगडत असतो, वेगवेगळ्या पातळ्यांवर झगडत असतो आणि त्याच्यामध्ये कधी आपल्याला चांगलं वाटत असतं, कधी उदास वाटत असतं, कधी आपल्याला संधी मिळत असते, कधी संधी मिळत नसते. आणि या सगळ्या चढ उतारांबद्दलची ही फिल्म आहे. एखादी गोष्ट आपल्याला परिस्थितीमुळे मिळाली नाही तर आपल्याला जेव्हा दुसरी संधी मिळते तेव्हा आपण त्याचं काय करतो याबद्दलचा, त्या सेकंड चान्सबद्दलचा हा चित्रपट आहे. सगळ्या या कामगारांच्या आयुष्यात एक सोन्यासारखा शिक्षक येतो आणि त्या शिक्षकाच्या बायकोचं, त्याच्या पार्टनरचं काम मी करते.
क्या बात आहे, क्या बात. छटा काय आहेत त्याच्यामध्ये साधारण जे आतापर्यंत निभावायला मिळाल्या नाहीत?
मी मी म्हटलं तसं की ही जी मुलगी आहे ही ही इंडिपेंडंट मुलगी आहे, स्वतःची स्वतः पैसे कमवणारी मुलगी आहे आणि ती एका ध्येयवेड्या माणसाच्या प्रेमात पडली आहे, जो अतरंगी माणूस आहे.
<laughs>
आणि जेव्हा अशी अतरंगी माणसं आपल्या आजूबाजूला असतात तेव्हा कधी कधी त्यांचं जे व्यवहार ज्ञान असतं ते इकडे तिकडे होण्याची शक्यता असते. पण ही जी मुलगी आहे हिला तो काय काम करतो ह्याच्याबद्दल रुची सुद्धा आहे आणि या त्याचबरोबर ती त्याला जमिनीवर पण ठेवते. त्याला सांगते की बरोबर आहे, आपल्याला वेगळं काम करून बघायचं आहे, पण कदाचित आपल्याला पैसे कमवण्यासाठी वेगळ्या म्हणजे वेगळं जास्ती कष्ट पण करावे लागणार आहेत, तर याचा बॅलन्स कसा साधायचा हे ती त्याला समजवत असते आणि त्यांचं नातं खूप छान आहे. कायम असं म्हटलं जातं की एका सक्सेसफुल माणसाच्या मागे एक बाई असते, किंवा आता असंही म्हटलं जातं की सक्सेसफुल बाईच्या मागे एक पुरुष असतो, पण म्हणजे दोन्हीपेक्षा ते दोघंही एकत्र असले, इक्वल स्पेसमध्ये असले, इक्वल स्पिरिटमध्ये असले तर मला वाटतं जगणं जास्ती सोपं होतं.
हम्म,
आणि तसेच हे माळी सर आणि सीमा हे एकमेकांना अनुरूप असं जोडपं आहे.
क्या बात. आम्ही पोस्टर जेव्हा पाहिले, इतकी भरमसाठ कास्ट आहे त्याच्यामध्ये आणि खूप मोठी नावं आहेत त्याच्यामध्ये.
हो हो.
भरत जाधव सर आहेत, आशुतोष गोवारीकर सर, सिद्धार्थ आहे, ओम आहे, प्राजक्ता आहे, बरेच इतकी मोठी स्टार कास्ट आहे त्याच्यामध्ये.
हो हो बरोबर, हो.
जेव्हा समजलं की आपण ह्या सगळ्यांसोबत स्क्रीन शेअर करणार आहोत किंवा आता आपल्याला ह्यांच्यासोबत काम करायचं आहे, काय होतं मनात की एक्सायटेड काय होतं सगळं?
माझे मोस्टली जे सीन्स आहेत ते ओम बरोबरच आहेत, त्यामुळे माझं नव्वद टक्के चित्रपटातलं काम हे ओम बरोबरच आहे.
बर.
आणि पण अर्थातच तू म्हणालास तशी इतकी मोठी स्टारकास्ट या सिनेमात आहे, त्यामुळे ती एनर्जी जेव्हा माझं शूटिंग नसायचं तेव्हा मला बघायला खूप मजा यायची. अनेक वेळेला वर्गातले जे प्रसंग आहेत ते मी बघत बसायचे, ओमचे शिकवण्याचे जे प्रसंग आहेत ते बघायचे आणि खूप मजा यायची, खूप इन्स्पायर्ड वाटलं, कारण काय ते सगळे अतिशय तगडे कलाकार आहेत. म्हणजे भरतदादा असेल, सिद्धार्थ जाधव असतील, अर्थातच आशुतोष गोवारीकर सर आहेत, किंवा त्यांच्यासोबत बाकी पण जी ऑलमोस्ट वीस पंचवीस जणांची मोठी कास्ट आहे, म्हणजे प्राजक्ता, किरण, प्रवीण, पंकज सोडून सुद्धा खूप पात्र या चित्रपटात आहेत.
हम्म हम्म
तर प्रत्येकाची अभिनयाची शैली वेगळी आहे, काम करायची पद्धत वेगवेगळी आहे, त्यांचं कॅरेक्टर खूप वेगवेगळं आहे. तर या सगळ्यांचं कसं ते काम करतात, त्यांचं क्राफ्ट कसं आहे, स्क्रीनवर ते नेमकं काय पद्धतीने अभिनय करतात, हे बघायला खूप मजा आली. त्यामुळे ते खूप इन्स्पायरिंग होतं. इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टर्सना एका स्पेसमध्ये बघ बघा बघणं खूपच जास्ती इन्स्पायरिंग होतं.
डेफिनेटली. मगाशी तू असं सांगत होतीस की ही- हा सिनेमा जो आहे तो मुंबई अ, वरती अ, आहे, त्यात मुंबईच्या जगण्यावरती आहे. तू पुण्याची आहेस, सो तू मुंबईकडे कसं पाहतेस?
हो. कामाच्या निमित्ताने मी मुंबईला येतच असते आणि म्हणजे आता ते तेही आपलंच शहर आहे अर्थातच.
येणं होतच, परंतु <laughs>
आणि म्हणजे जितकं पुणं असं मी काय म्हणते की पुण्यात घर आहे पण मुंबईत काम आहे आणि म्हणजे कामाची ही सगळी स्पेस आहे. आणि खूप मला खूप आवडतं मुंबईत असायला, तिथली एनर्जी खूप आवडते, तिथे काम करण्याची जी ऊर्जा आहे ती खूप आवडते, त्यातला पेस जो आहे शहराचा तो खूप आवडतो.
हम्म.
आणि कधीच आपल्याला डल वाटत नाही, कारण काही इतके लोक कामात व्यग्र असतात, मनापासनं म्हणजे विविध गोष्टी करत असतात की मला त्या टाइम मॅनेजमेंटचं सुद्धा खूप कौतुक वाटत असतं.
हम्म.
म्हणजे पुण्यात एखादी गोष्ट जर खूप आरामात होत असेल तर ती डबल स्पीडला मुंबईत होते.
<laughs>
त्यामुळे हे आपलंच शहर आहे आणि त्यामुळे मी म्हटलं तसं ही रिअल लाईफ स्टोरी आहे या सिनेमाची आणि खरीच ही घडलेली गोष्ट आहे, मुंबईत घडलेली गोष्ट आहे.
हम्म.
त्यामुळे आपली मराठी माणसांचीच गोष्ट आहे.
निश्चितच. पण मुंबईमध्ये तुझं येणं जाणं असतं, असं कोणी एखादं भेटलंय अ, मुंबईमध्ये की ज्याने तुला हेल्प केलेली आहे एखाद्या प्रसंगामध्ये, किंवा जो ओळखीचा सुद्धा नाही आपल्या, कधीतरी येऊन निघून गेला असा?
हो, ॲब्सोल्युटली. म्हणजे अनेक माणसं अशी असतात आणि आपण म्हणजे अर्थातच लोकलनी प्रवास केलेला आहे, आपण मेट्रोनी प्रवास केलेला आहे आणि इतकी अनोळखी माणसं असतात जी कदाचित तितकीच भांबावलेली असतात किंवा तितकीच एकमेकांना मदत करायला सरसावलेली असतात.
हम्म.
मला आठवतंय जेव्हा मुंबईचा आत्ताचा जो रिसेंट मोठा पाऊस झाला होता तेव्हा मी एका सिनेमाचं डबिंग करत होते आणि मी त्या डबिंग स्टुडिओमध्ये अडकले होते आणि तिथनं मला घरी जायचं होतं आणि इतका प्रचंड भयानक पाऊस मी कधीच अनुभवला नव्हता.
हा.
तिथनं बाहेर तर पडणं गरजेचं होतं. तर तिथनं ज्या पद्धतीने आणि खूप इथपर्यंत पाण्यातनं चालत आपण सगळेच होतो, तिथनं मला कुठून तरी मेट्रो घेऊन जवळच्या कुणाच्या तरी घरी जायचा माझा प्रयत्न होता आणि तिथे सगळी अनोळखी माणसं एकमेकांना ज्या पद्धतीने मदत करत होती, हात धरून एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायला मदत करत होती, ते जे स्पिरिट होतं जे मी अनुभवलं ते अशक्य होतं.
हो हो हो. हम्म.
आणि म्हणजे इतक्या प्रतिकूल परिस्थितीत माणसं कशी एकमेकांना साथ देऊ शकतात ह्याचं प्रत्यक्ष उदाहरण मी तेव्हा पाहिलं.
क्या बात आहे. अ, पर्ण पेठेने आतापर्यंत जवळपास सगळ्याच माध्यमांवरती काम केलेलं आहे असं मला वाटतं. कुठलं राहिलं असेल तर ते तूच सांगशील, परंतु मग रील्स असू दे किंवा सोशल मीडिया असू दे, नाटक असू दे, सिनेमा असू दे, मालिका असू दे, कुठे रमायला आवडतं जास्त?
<laughs> खरं सांगायचं तर मी वेब सिरीज एवढे केलेले नाही आहे.
नाटक तर आहेच आहे पण.
म्हणजे वेब सिरीजमध्ये मी म्हणावं तितकं काम नाही केलंय.
हम्म.
माझे अर्थातच प्रयत्न चालू आहेत किंवा वेगवेगळ्या भाषांमध्ये मी काम नाही केलंय. मी मोस्टली मराठीतच काम केलंय.
हम्म.
नाटकं मी हिंदी, इंग्लिश केली आहेत, पण म्हणजे मोस्टली मी मराठी भाषेतच काम करते. सो वेगवेगळ्या भाषातनं काम करून बघण्याची इच्छा आहे. म्हणजे वेब सिरीजचं जे जग आहे त्याच्याशी अजून जवळून ओळख करून घ्यायची इच्छा आहे. पण म्हणजे मला असं माध्यम कुठलं जवळचं नाही सांगता येणार. अभिनय नावाची गोष्ट मला एक्साइट करते, त्यामुळे ती जिथे जिथे असेल तिथे तिथे मला रमायला आवडतं.
<laughs> निश्चितच. पण अ, प्रत्येक माध्यमानुसार अभिनयाची शैली सुद्धा थोडी बदलते.
हम्म.
त्याच्यामध्ये सुद्धा काही अ, बदल करावे लागतात. त्याच्यामध्ये गुंतणं किंवा मुरणं हे फार महत्वाचं असतं त्या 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 माध्यमानुसार.
हम्म.
सो जेव्हा तू नाटक करत असतेस आणि मग सिनेमा करतेस किंवा आपण स्क्रीन किंवा अ, रंगमंच म्हणूया त्याला, सो ह्याच्यामध्ये काय तफावत आहे किंवा काय फरक जाणवतो एक अभिनेत्री म्हणून?
मला सिनेमात काम करणं खूप अवघड वाटतं. म्हणजे मला असं वा- वाटत नाही की मला अजून ते तंत्र त्याचं जमलंय असं वाटत नाही, कारण का ते खूप अवघड आहे.
बर.
म्हणजे त्या क्षणात तुम्ही करेक्ट ती इमोशन दाखवणं, त्या वाक्यांचं त्या गोष्टीत काय नेमकं स्थान आहे हे समजून घेऊन काम करणं हे खूप अवघड आहे. म्हणजे त्या तो करेक्ट बॅलन्स आहे की तंत्राचा आणि तुमच्या आतनं जी काही कल कला तुम्ही सादर करताय त्याचा तो करेक्ट बॅलन्स त्या क्षणाला डिलिव्हर करणं खूप अवघड असतं आणि परत तुम्हाला संधी ती मिळत नाही.
हम्म.
एकदा झालं की ते बंद होतं सगळं. तर नाटकात प्रयोग करत राहता येतात, वेगवेगळ्या सं म्हणजे चूक सुधारण्याची तिथे शक्यता असते, तशी सिनेमात मिळत नाही. त्यामुळे सिनेमा हे माध्यम मला खूप अवघड वाटतं. नाटक आपलं वाटतं, म्हणजे त्यातले प्रश्न खूप वेगळे आहेत, त्यातले आव्हानं वेगळी आहेत, पण तरी ते माध्यम जास्ती आपलं वाटतं. सिनेमा क्षेत्र आवडतो खूप, त्यात नवनवीन एक्सपेरिमेंट करून बघायला आवडतात, पण ते पूर्ण अजून जमतंय का नाही माहित नाही. म्हणजे नाही, अवघड आहे ते क्रॅक करणं क्षेत्र.
ओके. पण ब- अनेक कलाकारांच्या मी मुलाखती केल्या, प्रामुख्याने नाटक करणारी जी लोक आहेत किंवा जी सिनेमा करत नाटक करतात, इव्हन भरत जाधव सर असतील किंवा काय, तर त्यांनी सुद्धा असं म्हटलं, रिसेंटली शरद पोंक्षे सरांनी सुद्धा असं म्हटलं की नाटक करणं हे त्यांच्यासाठी प्रॅक्टिसची गोष्ट आहे किंवा कलाकारासाठी अभिनयाचं प्रॅक्टिस सुद्धा असते, ते तुम्हाला त्याची कल्पना आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सो तुझ्यासाठी नाटक करणं प्रॅक्टिस आहे?
मला असं वाटतं की आपल्याकडे ना अशी एक काहीतरी सवय पण आहे. म्हणजे तरुण मुलं जेव्हा इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन्स करतात त्याच्यातनं असं काहीतरी असतं की मग प्रायोगिक नाटक करायचं, मग व्यावसायिक नाटक करायचं, मग टी व्ही सिरियलमध्ये जायचं, मग सिनेमा करायचा, अशी त्याला काहीतरी हे सगळे स्टेपिंग स्टोन्स आहेत असं म्हणून बघितलं जातं.
हम्म. हो.
पण मला तसं नाही वाटत. मला असं वाटतं की ना, ही प्रत्येक माध्यम इन it self खूप मोठं आहे, विशाल आहे. त्यामुळे नाटक बरोबर आहे, म्हणजे ती प्रॅक्टिस आहेच आहे. त्याच्यातनं तुम्ही कलाकार म्हणून कॉन्स्टंटली स्वतःला जसं आपण पेन्सिलीला टोक करतो तसं स्वतःला टोक करत असतो. पण ती माझ्यासाठी जगण्यासाठीची एक गोष्ट आहे, म्हणजे त्याच्याशिवाय मी जगू शकत नाही. आणि ती काय म्हणतात की कुठलाच तो माझ्यासाठी स्टेपिंग स्टोन नाहीये, ती माझ्यासाठी त्याच्या त्याच्यामध्ये असलेली खूप मोठी कला आहे.
क्या बात आहे. सोशल मीडियाचं आता एक मोठं म्हणजे वार आहे अक्षरशः लोकांवरती, आणि तू एक युवा प्रतिनिधी आहे त्या कला क्षेत्रातली.
बरोबर.
सो आता सध्या ज्या पद्धतीने सोशल मीडियावरती रिप्रेझेंटेशन होते, म्हणजे प्रत्येक कलाकाराला आपण कसं प्रेझेंट व्हावं याचं एक थोडासा ते भान ठेवतात त्या बाबतीतलं, पण आता ते आपल्या हातातून कुठेतरी निघून गेलेले आहे, कारण अनेक लोक फोटोंचा वापर करून, व्हिडिओंचा वापर करून काही ना काही ते सुरू आहे.
हम्म. हम्म.
असा काही अनुभव आहे का तुझा, किंवा या साधारण ह्या सगळ्या गोष्टींवरती तुझं काय मत आहे की आता कलाकार सुद्धा कसं रिप्रेझेंट व्हावं ह्याच्या बाबतीत थोडेसे इन्सिक्युअर होत आहेत?
सोशल मीडियाचा. हम्म. हो. काय म्हणजे हाताबाहेरच्या गोष्टी आहेत खरं सांगायचं तर, आणि मी खूप अनकम्फर्टेबल असते खरं सांगायचं तर सोशल मीडियावर.
हा,
म्हणजे माझा काही असं म्हणजे काही नाही, काही काही लोकांना त्यातलं खरंच म्हणजे कला आहे ती. सोशल मीडिया प्रेझेन्स नावाची एक वेगळी कला आहे, रील्स बनवणं एक वेगळी कला आहे आणि त्याच्यात सगळ्यांनाच ते जमतं अशातला भाग नाही.
येस, डेफिनेटली.
आणि मला ते बिलकुल जमत नाही खरं सांगायचं, की कुठले फोटो टाकले पाहिजेत, काय रील्स टाकले पाहिजेत, काय ट्रॅक्शन येतं, काय अल्गोरिदम वर म्हणजे आपण असू, हे मला नाही सांगतायत.
<laughs> हम्म,
अर्थात त्या ते जे करतात त्यांच्याविषयी मला खूप आदर आहे, कारण की ती खरंच खूप अवघड गोष्ट आहे करायला. पण त्यामुळे मी फार याचा विचार करत नाही. मी म्हणजे मी जी काय नाटका सिनेमात काम करते त्यातल्या अभिनयावर मला वेळ घालवायला आवडतो, प्रॅक्टिस करायला आवडते, या सगळ्या गोष्टी त्याच्या ओघाने येतील असं <laughs> वाटतं मला.
क्या बात आहे. आता थांबायचं नाही विषयी, कथानक विषयी तू मला सांगितलंस, परंतु जाता जाता प्रेक्षकांना तू कसं आवाहन करशील की आता थांबायचं नाही हा सिनेमा? कारण काय होतंय ना की आता या दीड दोन महिन्यामध्ये पंधरा सिनेमे येणार आहेत, सो त्याच्यामध्ये तुमचा सिनेमा कसं काय गारूड घालू शकणार आहे?
हम्म. बरोबर. बरोबर. हो. स्वप्न बघायला वय नसतं, तुम्ही कुठल्याही वयात स्वप्न बघू शकता, ती स्वप्न पूर्णही होऊ शकतात. याबद्दलची प्रेरणा हा चित्रपट आपल्याला देते. याच्यामध्ये साधी माणसं आहेत, आपल्या आजूबाजूला जशी माणसं आपल्याला दिसतात तशी माणसं आहेत, ज्यांना अनेक गोष्टी जमल्या आहेत, ज्यांना अनेक गोष्टी जमल्या नाही आहेत, अशी अशा लोकांची ही गोष्ट आहे ज्याच्यामध्ये फक्त सक्सेस आहे अशातला भाग नाही, त्यामध्ये फेल्युअर सुद्धा आहे. त्यामुळे खूप आपल्या जगण्याच्या जवळ जाणारी ही गोष्ट आहे. त्यामुळे तुम्हाला स्वप्न बघायला आवडत असतील तर आता थांबायचं नाही हा सिनेमा नक्की बघा. महाराष्ट्र दिनाच्या दिवशी, कामगार दिनाच्या दिवशी हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि तो रिलीज होण्याचा तो त्या दिवसाचं काय महत्व आहे हे तुम्हाला चित्रपट बघितल्यावर कळेल. त्यामुळे नक्की चित्रपटगृहात जाऊन बघा, आता थांबायचं नाही.
क्या बात. नक्की बघा एक मे पासून आता थांबायचं नाही हा सिनेमा. आणि धन्यवाद Ratna Marathi media सोबत मनमोकळ्या गप्पा मारल्याबद्दल.
Thank you, thank you so much, thank you, thank you.
Thank you so much. खूप खूप शुभेच्छा.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.